नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता एक असा जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. कारण मित्रांनो, आता काव्याचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे पार्थ खूप असा भावूक होतो. तो आता काय करू आणि काय नाही अशी त्याची अवस्था होते. कारण आपल्यामुळे काव्याला आता हे इतकं भयानक अवस्थेतून जावं लागलं, म्हणून तो आता काव्याची माफी मागतो आणि काव्याला म्हणतो की काय गरज होती तुम्हाला हे सर्व करण्याची आणि कुठे गेला होता तुम्ही इतक्या घाईने आणि डोक्यामध्ये काय असे विचार होते, स्वतःची काळजी तुम्हाला घेता येत नाही का? पार्थ आता डोळ्यातून पाणी आणत काव्याशी हे सर्व बोलत असतो. त्यावर त्या काव्या म्हणते की अहो पार्थ, हे बघा तुम्ही खरंच खूप चांगले आहात, परंतु हे बघा आता मी तुमच्यासाठी एक सरप् सरप्राईज प्लॅनिंग तुम्हाला करणार होते, सरप्राईज देणार होते. त्यासाठी मी काहीतरी आता शॉपिंग करायला बाहेरच तुमच्या आवडीचं काहीतरी घ्यायला चालले होते, परंतु अचानक गाडी समोरून आली, माझे लक्ष नव्हते आणि हे सर्व झाले. तेव्हा आता पार्थ म्हणतो असतो की हे बघा काव्या, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, लवकरात लवकर तुम्ही बऱ्या व्हा, मी तुमची खूप काळजी घेणार आहे. आणि हे बघा आता जे डिव्होर्स पेपर आहे तर त्या पेपरवर मी सहीसुद्धा करणार नाही, म्हणून पार्थ ते डिव्होर्स पेपर फाडून टाकतो. काव्याला आता आनंद होतो. काव्या म्हणत असते की खरंच आता पार्थ खरंच किती चांगले आहेत आणि आपली किती काळजी घेतात. जीवा आता हे सर्व पाहत असतो. जीवाला आता ह्या दोघातील प्रेम बघून आता इतकं वाईट वाटतं, कारण काव्या आपल्याला विसरली, इतक्या लवकर ती आपल्याला कसं विसरू शकते. त्यामुळे आता आपण सुद्धा नंदिनीचा विचार करायला हवा. म्हणून आता पार्थ आणि काव्याला इतकं खुश आणि एकमेकांच्या सोबत बघून आता जीवासुद्धा नंदिनीबरोबर अगदी छान असं वागायला सुरुवात करतो आणि आता तो सुद्धा नंदिनीची इतकी काळजी घेत असतो. नंदिनी आता पार्थ म्हणजे पार्थला विसरून आता ती जीवासाठी जे काही दोन म्हणजे कविताच्या ओळी आहे तर त्या इतकी छान कविता ती आपल्या ह्या जीवासाठी म्हणते. कारण आता नंदिनीला माहिती असतं की काव्याचा अपघात झालेला आहे आणि आता काव्याला कोणत्याही प्रकारचं टेन्शन न देता आपल्याला तिची काळजी घ्यावी लागेल. पार्थ आणि नंदिनी हे दोघंही समजदार असतात. एकमेकांना समजून ते जीवा आणि काव्या ह्या दोघांना अगदी योग्य रास रस्त्यावर आणत असतात, म्हणजे योग्य मार्ग दाखवत असतात. तेव्हा आता हळूहळू मात्र आता हे जे काही ओढ ताणीचं जे काही नातं आहे ओढून ताणून अगदी हे न ताणवता मात्र कसं एकत्र येईल आणि काही ना काही आता ह्या दोन जीवांचं मिलन होईल. म्हणजे कसं म्हणतात तर लग्नानंतर होईल प्रेम, असं काहीतरी आता ह्या चौघामध्ये होणार आहे. आता चौघेही अगदी आनंदाने एकत्र येतात.
तर आता पार्थ इतकं छान गुलाबाचं फूल काव्याला देतो आणि काव्या खूप खुश होते आणि ती सुद्धा आता ते गुलाबाचं फूल पार्थला देते. आता नंदिनीसुद्धा आता जीवासाठी छान अशी कविता म्हणते आणि ती जीवाला खुश करते. आता चौघेही एकत्र इतके खुश असतात. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.